जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरतीच भारतीय जनता पक्षाला आणि शिंदे गटाला जोरदार धक्का बसलेला आहे. एका बड्या नेत्याने साथ सोडत आता उध्दव ठाकरे यांच्या पक्षाला मदत करणार असल्याचं बोललं जात आहे. नेमकं घडले काय जाणून घेऊया. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. लोकसभा निवडणूक ही भारतीय जनता पक्षासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि याच निवडणुकीच्या अनुषंगानं फोडाफोडीचं राजकारण संपूर्ण देशामध्ये गाजलेलं आहे. यातच शिवसेनेचे दोन तुकडे केले, राष्ट्रवादी पक्ष फोडला, धनुष्यबाण आणि शिवसेना नाव हे एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं. तर दुसरीकडे नरेंद्र मोदींना काही करून चारशे पार हा संकल्प जो दिलेला आहे तो स्वप्न भंगताना दिसत आहेत. निष्ठावंतांना डावलणे आणि आयारामांना संधी देणे याचमुळे भारतीय जनता पक्षाला आता मोठा धक्का बसलेला आहे. बातमी आहे ठाणे जिल्ह्यातील जोच दुसरा जिल्हा झाला आहे तो म्हणजे पालघर जिल्हा आणि या पालघर जिल्ह्यामध्ये जे महत्त्वाचे एक नेते होते माजी खासदार राजेंद्र गावित यांनी आता भारतीय जनता पक्षावरती नाराजी व्यक्त करत पक्ष सोडण्याचे संकेत दिलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या भारतीय जनता पक्षाने डॉक्टर हेमंत सावरा यांना तिकीट दिल्यामुळे माजी खासदार असूनही तिकीट न मिळाल्यामुळे ते नाराज आहेत. याचाच फटका आता लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती भारतीय जनता पक्षाला बसणार आहे. बंडखोरी, फोडाफोडी याचमुळे प्रचंड नाराजी भारतीय जनता पक्षावर आहे. त्यामुळे चारशे पारचा नारा हे पूर्ण होईल की नाही हे जनता आता ठरवेल. आपल्याला काय वाटतं, कोण निवडून येईल, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.